कोणाचं दुःख कोणाला सांगून मात्र कळत नाही. कोणाचं दुःख कोणाला सांगून मात्र कळत नाही. आपल्याशिवाय आपल्याला कोणच समजू शकत नाही. कितीही कोण आपला असलं तरी परकेपणा दाखवतच. कितीही कोण आपला असलं तरी परकेपणा दाखवतं. स्वतःला समजून सांगायला स्वतःलाच खंबीर व्हावं लागतं. वादळ मनातला आपल्या शांत कधीच होत नाही. वादळ मनातला आपल्या शांत कधीच होत नाही. सगळ्यांचं ऐकूनही मन काहीच ऐकत नाही. स्वतःलाच कधीतरी स्वतःची दया येते. स्वतःलाच कधीतरी स्वतःची दया होते. काय विपरीत घडते तुझ्यासोबत हे प्रश्न सतवते. मग मात्र एकट्यात कुठंतरी जाऊन बसावं वाटतं. मग मात्र एकट्यात कुठंतरी जाऊन बसावं वाटतं. कोणाचंच नाही मात्र स्वतःत गुंतावं वाटतं. कोण नसन तरीही आपणच उठायचं असतं. कोण नसन तरीही आपणच उठायचं असतं. सहारा न मागता स्वतः चालावं लागतं. खरंच त्रास न होण्यासाठी अपेक्षा कोणाकडून न ठेवता स्वतःकडून ठेवाव्या लागतात. खरंच त्रास न होण्यासाठी अपेक्षा कोणाकडून नाही, स्वतःकडून ठेवाव्या लागतात.